नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या या मंगलमय प्रसंगी श्रद्धावान बौद्ध उपासक भानुदास शिवराळे जोगेश्वरी यांनी नवीन घर घेतलं. या ठिकाणी घाणेगाव परिसरामध्ये ही जी वास्तू आहे, हे नवीन वास्तू आहे. आज या वास्तूचं बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी उद्घाटन आहे. गृहप्रवेश विधीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आज थायलंडचे भंतीजी आलेले आहेत. हे बघा, हे थायलंडचे भंतीजी आहेत. त्याच्यानंतर भंते सागर बोधीजी आहेत, दुसरे भंतीजी आहेत थायलंडचे, आणि थायलंडच्या एक अनागारिका या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आमच्या ह्या आम्रपालीबाई आहेत, भंतेजींना चिवरदान देण्यासाठी या ठिकाणी त्या चिवर घेऊन आलेल्या आहेत. ह्या दुसऱ्या एक ताई आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी एक चिवर आणलेला आहे.
रुमाल दे म्हणा
इकडे समोर दादा, पूर्ण पाय धुवा, पूर्ण पाठीमागे कोरडे काय. साधू, एवढं मोठं पाणी आहे. साधू साधू साधू. सुखी व्हा, सुखी व्हा. जय हो, मंगल सुखी व्हा. असं. हम्म.
तुला माहित नाही का रे व्हिडिओ करा फोन आला.
व्हिडिओ काढायचं काढा ना.
तो थंडाई घेणार जर
हा मित्र आल्यामुळे झालं त्याला
हम्म.
दादा महिना पुढे शूटिंग घे ना इकडे. भंतेजी लोकांचे पाय, मम्मी पप्पा आहेत, पाय धुवायला ते घे ना. ते तिकडे कुठे एवढ्या लांब.
ते घे. ते तर घेणं ते हम्म, तिथून उडणारच आहे दीदी ते आव्हान. काय
थांबा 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 थांबा. फुलं पुरले पाहिजे घरापर्यंत. हा, इकडे एवढे लागणार. चला या. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. पुढे म्हणा, बुद्धं शरण, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
पलीकडून घ्यायचं ना.
साधु साधु साधु.
हा.
सोप्यावर यायचं का? या या या. असं. हम्म. सोपा.
मी चटई टाकते.
अरे माताजी बसायला टाका ना.
बाई चटई आण.
माता.
ओके.
हा? नाही, बिजी नाही, बिजी नाही. आणि तिथे घर भरणे तिथं आलो. हा, बोल ना बेटा. हो, आज सुट्टी आहे, रविवार आहे ना. आज ते औरंगाबादला जायला हा, औरंगाबादला जायचं.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत M I D C area घाणेगावच्या परिसरामध्ये.
बर बर, ठीक आहे.
अ, भानुदास हिवराळे यांनी आपल्या कष्टातून, मेहनतीतून, परिश्रमातून ही जी काही वास्तू उभी केली, या वास्तूचं आज अ, उद्घाटन आहे. या उद्घाटनासाठी खरं तर अ, हे भंते जे आहेत थायलंडहून आलेले आहेत, अ, भंते सागरबोधी जे आहेत, त्याच्यानंतर इकडे भंते जे आहेत आपले थायलंडचे, त्याच्यानंतर <laughs> साधू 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 सुखीवा जय हो मंगल.
हा, कार्यक्रम आणखी घर हो, ठेव बेटा, ठेव.
हम्म. हे आमच्या अ, ब्रिज वाढून आलेल्या आहेत उपासिका. साधू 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 भवतु सब मंगलंग रक्षन्तु साधू सुखीवा जय हो मंगल.
तुम्हाला भाषण त्याने बस बस घेऊन टाका.
तर अशा पद्धतीने सर्व अ, उपासक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमच्या निकिताबाई आहेत या ठिकाणी. अ,
बाई, तसं कधीच नाही घ्यायचं दर्शन, असं अंतरच बसून एक एकाच वेळा दर्शन घ्यायचं.
साधू, साधू, साधू.
पन्नास भंती आले तर पन्नास भंती संघ.
अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व उपासक या ठिकाणी आलेले आहेत. भिक्खू संघांकडून अ, म्हणजे अ, भिक्खू संघांकडून आता या ठिकाणी पूजा होणार आहे. या नवीन घराचे उद्घाटन, गृहप्रवेश विधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. आणि आता उपासकांनी भिक्खू संघाचं फार मोठ्या प्रमाणावरती खूप छान असं स्वागत केलेलं आहे. बाहेर मंडप टाकलेला आहे, बाहेर स्टेज टाकलेला आहे. या बघा, या अ, थायलंडच्या एक अनागारिका भिक्खुनी आहेत त्या या ठिकाणी. अ, खरोखर या हिवाळे परिवारांचं काहीतरी कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे की त्यांच्या कार्यक्रमाला आज अ, चार चार भंतेजी उपलब्ध झालेले आहेत. अ, एक थायलंडचे भंतेजी आहेत, भारताचे भंतेजी आहेत. तर अशा पद्धतीने हे खूप छान असं घर बनवलेलं आपण बघत आहात. हिला.
मम्मी, धर मम्मी.
आम्ही कवाचे
बाई, तुला फोन दे.
आधी ताट ठेवा लागन, मग हे करा लागन. जाऊ का?
गाडीच नव्हती आम्हाला यायला.
असं.
दोन्ही गाडी इकडे आल्या होत्या.
हा.
मग गाडी कुठे होती? त्याच्यामुळे ते रिक्षाची वाट बघून.
त्यांची पटत तुम्ही पटत.
लावा साखर मारा.
हा, आम्ही उशीर केला का तुम्ही?
तुम्हीच केलं.
आम्ही नाही केला.
तुम्ही एकटं केलं आहे.
हा?
आम्ही काय आमच्या हातच्या गाड्याने ना ट्रॉफिक जाम होती ना, आम्ही निघलो आमच्या वेळेवर. ट्रॉफिक जाम असल्यामुळं काय करणार?
आई परस आहे का मम्मीची?
कम.
ऐ, हे ऐक ना, ह्याला थोडस ढकलू का ग दरवाजाला?
थांब, रुमाल आहे तिथं.
हा हा घ्या ढकलून बाई.
हवालंय ना.
हा आवाज आहे.
ऐ, असं का बरं?
बस का, बस का, थोडा का, एवढा का, बस.
थोडं सारखं बरं. हा, ते लयच हव्या नाही व्हायला नाही तिकडे लागल्यानंतर आपण घेऊ रुमाल का हात धुवायला.
जेवायचं का? थोडं थोडं जेवा, थोडं थोडं.
गुडघ्या नंतर बसते ना, सगळे आणायचे ना, सगळे आणते
नाही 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 बरं.
हे
म्हातारीला बोलव.
ए बाई, व्यवस्थित कर, इकडून घे. असं हात लाव. हा,
घे, उचल हा शालू.
हा.
उचला ते ताट.
ए बाई, इकडून ये, दे- दे- देखून घे. ए दीदी.
अय, साक्षी.
आदिवासे तुनो संगो भोजनं सहपानिनं परिकप्पितं अनुकंपं उपादाय पटिगण्णातु उत्तमं. द्वितीयंपि तृतीयंपि आदिवासे तुनो संगो भोजनं सहपानिनं परिकप्पितं अनुकंपं उपादाय पटिगण्णातु मुत्तमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून गृहप्रवेश निमित्ताने भिक्खू संघास भोजनदान देत आहोत. या भोजनाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. पटिसंखा पटिसंखा योनिसो पिंड गामिने वदवाय न मदाय न मण्डनाय न विभूषणाय यावदेव इमस्स कायस्स चेटिया यापनाय ब्रह्मचर्यानुगाहाय इति पुराणं च वेदनं पटियङ्कामि नवं च वेदनं उपादेशामि यात्रा च मे भविष्यति अनवजात फासो विहारो चाति. बोला साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी एक रिकामा.